आज आपण इथे अशा खुसखुशीत करंजी बनवणार आहोत. छान अशा या कलरवर येईपर्यंत आपण इथे तळल्या ना, गोल्डन कलर येईपर्यंत, की त्या खायला पण छान अशा खुसखुशीत लागतात खारीसारख्या. हे बघा इथे किती छान असा मस्त कलर आलेला आहे. इथे मी थोड्याशा डिझाईनच्या पण बनवून घेतलेले आहे. त्या पण आपण आता इथे छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत इथे तळून घेणार आहोत. तेवढी ती खायला छान मस्त अशी खुसखुशीत लागते. आता आपण हे काढून घेऊया. मी ज्याप्रमाणे बनवल्या ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय खुसखुशीत लागतात. चला आता मी तुम्हाला दाखवते ह्याला काय काय साहित्य लागतं ते. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आपण इथे अर्धा किलो मैद्याची करंजी बनवणार आहोत. आधी मैदा इथे मी नीट करून घेतला, चाळून घ्यायचा. इथे मी सुकं खोबरं मिक्सरला बारीक फिरून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं. दोन वाट्या सुकं खोबरं आहे हे. त्यानंतर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. सुकं खोबऱ्याच्या आपण दोन वाट्या मिक्सरला फिरून घेतलेले आहे आणि मिक्सरला फिरून झाल्यानंतर त्याच्या तीन वाट्या झालेले आहे. बारीक रवा इथे दोन वाट्या घेतलेला आहे. इथे मी बदाम असा कट करून घेतलेला आहे, सहा बदाम घेतलेले इथे. आणि त्यानंतर इथे मी सात काजू घेतलेले, ते पण असे इथे बारीक कट करून घेतलेले. आणि दीड वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड करंजी हवी असेल तर तुम्ही इथे अर्धी वाटी अजून वाढवू शकता, पण दीड वाटी इथे परफेक्ट आहे. हे बघा इथे मी तुम्हाला हे सर्व साहित्य दाखवून झालेलं आहे. सर्वात आधी आपण इथे करंजीसाठी पीठ भिजवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेले आहे, साजूक तूप आहे. आता आपण हे गरम करून घेऊया. छान मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं. इथे आपण थोडंसं अर्धा चमच्यालाही कमी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे तूप गरम करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तूप गरम आहे, आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. पूर्ण आपल्या या मैद्याला हे तूप छान लागले गेलं पाहिजे. आधी आपण चमच्यानेच मिक्स करून घेणार आहोत, त्यानंतर थोडंसं थंड झालं ना की हाताने मिक्स करून घेऊया. हे बघा इथे छान असं हाताने मिक्स करून घेणार आहे. पूर्ण छान असं लावून झालेलं आहे. आता हे तूप लावून झाल्यानंतर आहे ना इथे थोडं थोडं पाणी टाकून मी छान असं हे भिजवून घेणार आहे. लागेल तसंच आपण इथे पाणी टाकायचं. तुम्ही दुधात भिजवलं तरी चालेल, पण दुधात भिजवलेल्या करंज्या असतात ते जास्त दिवस राहत नाही, एक पाच सहा दिवसच त्या टिकतात. हे बघा इथे छान असं मळून झालेलं आहे. जास्त इथे पातळ पण नाही मळायचं, जास्त घट्ट पण नाही मळायचं, असं मीडियम मी इथे मळून घेतलेलं आहे.
परफेक्ट असंच मळून घ्यायचं. आता आपलं इथे छान असं भिजवून झालेलं आहे. इथे आपण जेवढं आपलं पीठ भिजवून दिलं ना एक दीड तास, तेवढी आपली करंजी इथे छान होते. आणि तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही इथे कमीत कमी कमीत कमी अर्धा तास तरी हे छान भिजून द्यायचं, त्याच्यामुळे आपली करंजी छान खुसखुशीत होते. आता मी हे झाकून ठेवणार आहे. आता मी अर्ध्या तासाने इथे करंजी करायला घेणार आहे. इथे आपण गॅस चालू केला, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये एक चमचा इथे तूप टाकून घेतलेले आहे. इथे जो रवा दाखवला होता तो आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. इथे आपण रवा असा थोडासाच किंचित इथे भाजून घ्यायचा आहे. ह्याला काही जास्त आपल्याला ब्राऊन करायचा नाही. एक हलक्या हाताने आपण इथे मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. शक्यतो इथे ना बारीकच रवा घ्यायचा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तो मिक्सरला फिरून घ्यायचा, म्हणजे बारीक होतो. अजून आपण इथे एकच मिनटं छान भाजून घेणार आहोत. इथे मी अजून एक चमचा तूप ॲड केलेलं आहे. आणि हे छान मिक्स करून घेऊया. छान मस्त असा तुपात भाजला ना की छान असा सुगंध येतोय त्याचा. रवा भाजताना ना नेहमी जाड बुडाची कढई घ्यायची की रवा खाली लागत पण नाही. हे बघा इथे रवा असा या कलरवर आला की लगेच काढून घ्यायचा आहे, नाहीतर तो करपेल. करपला की ते सारण असतं ना त्याची चव पण मग कडवट लागते. रवा असा या कलरवर आला की लगेच काढून घ्यायचा आहे. अर्धाच चमचा तूप टाकून घेतलेले आहे. आणि तूप टाकल्यानंतर इथे मी काजू टाकून घेतले, त्यानंतर इथे बदाम पण टाकून घेतले. या तुपामध्ये हे काजू बदाम आहे ना हे छान असे थोडेसे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. की ज्या वेळेला आपण हे करंजी खातो ना त्या करंजीच्या सारणामध्ये ना हे छान असे क्रिस्पी लागतात. तुम्ही नक्कीही ट्राय करून बघा. असे तुपात थोडेसे भाजायचे आणि त्यानंतर आपण ते जे सारण बनवू ना आता त्याच्यामध्ये ॲड करायचे. झालेचे एकच मिनटं फक्त त्याला हलके इथे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे की ते लगेच क्रिस्पी होतात. हे बघा इथे कलर थोडासा याचा चेंज झाला आणि छान क्रिस्पी लागतात. आता आपण हे काढून घेऊया. त्याच्यामध्ये मी अजून एक चमचा तूप ॲड केलेलं आहे. आपण इथे जे सुकं खोबरं मिक्सरला फिरून घेतलं होतं ना ते इथे ॲड करून घेणार आहोत. ते पण आता आपल्याला ह्या तुपामध्ये आहे ना छान एक कलर चेंज होईपर्यंत थोडासा इथे फ्राय करून घेणार आहोत. की छान ते आपण इथे सुकंच खोबरं घेतलेलं आहे ना ते या तुपामध्ये छान भाजलं ना की ते थोडंसं असं सॉफ्ट होतं. जेवढं हे सारण आहे ना साजूक तूप टाकून भाजलं ना की तेवढी ती करंजी खायला आहे ना छान लागते. इथे मी गॅस बंद करून टाकला. म्हणजे गरमच आहे ना कढई, त्या कढईमध्येच आता आपण इथे छान भाजून घ्यायचं हे.
खोबरं मात्र आपण इथे बारीक गॅसवरच भाजले होतं आणि गॅस मी इथे लगेच बंद करून टाकलेला आहे. हे बघा, इथे मी खालचं पण असं वरती करते, पण इथे काही करपलेलंच नाही आहे. थोडं पण आपण इथे लाल होऊन द्यायचं नाही, कारण आपण हे किसलेलं पण नाही आहे. हे ऑलरेडी आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे. इथे मी परफेक्ट असं इथे साजूक तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. असंच तुम्ही सेम भाजून घ्या. आता मी हे काढून घेते. हे बघा, इथे आपण जेवढं फ्राय केलं होतं ना ते सर्व इथं साहित्य काढून घेतलेले आहे. रवा, खोबरं, काजू, बदाम. आता हे थोडं गरमच आहे ना, तर आपण हे मिक्स करून घेऊया. पूर्ण असं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही जी पिठी साखर आहे ना ती ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. इथे मी इलायचीची पूड टाकून घेतलेली आहे, त्याच्यामुळे करंजी खूप टेस्टी लागते. इलायचीची पूड टाकली ना त्याच्यामुळे ते सारण टेस्टी होतं छान. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर बघायचं, थोडंसं जर फिक्कं वाटलं की आपण इथे वरून थोडीशी पिठी साखर परत टाकू शकता. आता मी हे छान सर्व मिक्स करून घेते. इथे आपलं सारण तयार झालेले आहे. इथे मी पूर्ण साखर जी होती ना ती मिक्स करून घेतलेली आहे. इथे आपलं पीठ पण छान भिजल्या गेलेलं आहे. आता आपण इथे करंजी करायला घेऊया. इथे आपण एकदा छान पीठ मळून घेणार आहोत आणि पेढ्यासारख्या याच्या गोल लाट्या करून घेणार आहे की आपल्याला पटकन लाटायला सोपं जाईल. हे बघा, इथे मी अशा सगळ्या अशा कट करून घेते लाट्या की आपल्याला लाटायला पटकन सोपं जातं. असेच मी इथे पेढ्यासारखे गोल कट करून घेणार आहे की पटकन आपल्या लाटल्या जातात. इथे मी अर्ध्या पिठाचे असे पेढ्यासारखे कट करून घेतलेले इथे लाटून घेणार आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजची इथे आपण लाटून घेणार आहोत. हे बघा, इथे लाटून झालेली आहे. आता आपण लाटून झाल्यानंतर याच्यामध्ये सारण भरून घ्यायचंय. इथे जितकं बसेल एक दोन चमचे भरून घ्यायचंय आणि भरून झाल्यानंतर इथे असं दूध लावून घ्यायचं पूर्ण. दूध लावून झाल्यानंतर हे सावकाश असं इथे आपण बंद करून घ्यायची करंजी आणि इथे असं प्रेस करून घ्यायचंय. हे बघा, छान असं प्रेस करून घ्यायचं की जेव्हा आपण ही करंजी कट करू ना तर तुटता कामा नये. जोपर्यंत सारण आहे ना त्या सारणाच्या इथेच असं प्रेस करून घ्यायचं, कट करून घ्यायची. हे बघा, आणि हे एक्स्ट्राचं आहे ना, हे पण आपण इथे सावकाश असं उचलून घ्यायचं, काढून घ्यायचं. इथे आपली करंजी तयार झालेली आहे. बघा इथे करंजी तयार झालेली आहे. आता मी अशाच सर्व करंज्या बनवून घेणार आहे. मी अशा एकसारख्या बनवून घेतलेल्या आहे. एकसारखे पेड्यासारखे गोळे केले ना की आपले पण इथे एकसारखी करंजी होती, कमी नाही जास्त नाही, परफेक्ट होतात साईजला. आता इथे मी पुढच्याही करंज्या सर्व अशाच बनवून घेणार आहे. इथे आपण गॅस चालू केलेला आहे. तेल पण आपलं इथे छान तापलेलं आहे. आता आपण इथे करंजी सोडून घेऊया. इथे करंजी सोडताना सावकाश सोडायची. आता करंजी आहे ना, तुम्ही बघू शकता खालची साईड छान अशी थोडीशी तळल्या गेली ना की अशी वर येते करंजी. आणि आता आपण इथे वर आल्यानंतर सावकाश अशी इथे हे बघा साईड चेंज करून घ्यायची. हे बघा सावकाश करायची आणि त्या पूर्ण अशा छान तळल्या गेल्या ना खालची साईड की ते वरती येतात एक. हे बघा आपण बघूया झाली का. हे बघा इथे मी एक काढलेली, छान असा हलकासा सोनेरी कलर आला की आपण इथे लगेच सर्व काढून घ्यायचे आहे. बघा कुठली घ्या, ह्याचा पण असा छान असा सोनेरीच कलर आलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. इथे आपण आता काढून घेत आहोत. छान असं तेल नितळून घ्यायचं. कलर तुम्ही बघू शकता मस्त असा छान लाईट गोल्डन कलर आलेला आहे. तुम्ही मी ज्याप्रमाणे दाखवलं ना त्याप्रमाणेच बनवून बघा, अतिशय मस्त खुसखुशीत करंजी होते आपली. आता आपण इथे दुसऱ्याही अशाच सोडून घेणार आहोत. करंज्या तुम्ही बनवून ठेवल्या ना की त्या झाकून ठेवायच्या, नाहीतर काय होतं त्या कडक होतात. सर्व करंज्या आहे ना अशा टम्म फुगतात. आपण हे चेंज करून घेऊया. आता आपण हे आपण काढून घेऊया. तुम्हाला जर माझी ही करंजीची रेसिपी आवडली असेल ना तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तुम्ही मी ज्याप्रमाणे दाखवली ना करंज्या कशा बनवायच्या त्याचप्रमाणे बनवून बघा. अतिशय खुसखुशीत अशा करंज्या तयार होतात आपल्या. नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.